बावऱ्या मनाला लागलेला कवितेचा छंद आहेस तू, बावऱ्या मनाला लागलेल्या कवितेचा छंद आहेस तू, तू आणि तुझे मनाला करणारा आनंद आहेस तू, तू आणि तुझा छंद मनाला आनंद करणारा आहेस तू. नेहमी असणारा मी निशब्द, नेहमी असणारा मी निशब्द, तुला पाहून हरपून गेलेले माझं चित्र आहे, तरीही का आठवतो मला मी माझा हा एकांत आहे. आणि चहूकडे पसरलेल्या चहूकडे पसरलेल्या सोनचाफ्यांचा सुगंध, चहूकडे पसरलेल्या सोनचाफ्यांचा सुगंध, त्यावरचा मकरंद वाटे मनाला स्वच्छंद. आणि कृष्णालाही लागली आहे राधेची खंत, कृष्णालाही लागली आहे राधेची खंत, तरी का आठवतो मला मी आणि माझा एकांत. अफाट गर्दीतही मला मी शोधण्यात गर्क आहे, अफाट गर्दीतही मला मी शोधण्यात गर्क आहे, मग कोणास ठाऊक मी मला लावलेले हे तर्क आहे. आणि झोपलेल्या स्वप्नांचा कधी होत नाही अंत, झोपलेल्या स्वप्नांचा कधी नाही होत अंत, तरी का आठवतो मला हा माझा मी आणि माझा एकांत. कृष्णाने हरवून वाजलेला पावा, कृष्णाने हरवून वाजलेला पावा.